नमस्कार, मी मुस्कान. आपण पाहत आहात माय मराठी टीव्ही. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा माय मराठी टीव्ही. पाहूयात आत्ताची महत्त्वाची बातमी. अवैध धंदे, मटका जुगार याविषयी 26 जानेवारी दिवशी विष प्राशन करणारे आंदोलक गेले कुठे? आंदोलकाचे नेमके कोणत्या गोष्टीवर समाधान झाले? खरोखरच karad शहरातील सर्व अवैध व्यवसाय बंद झाले आहेत का? आंदोलन स्थळाचा मंडप नेमका कोणी पेटवला? या सर्व गोष्टींचा खुलासा करणारा माय मराठी टीव्हीचा स्पेशल रिपोर्ट पहा. सर्वप्रथम आपण पाहूयात की आंदोलनकर्ते त्यांचे नाव आणि त्यांनी पत्रात दिलेले नेमके नमूद कारण काय. प्रति माननीय जिल्हाधिकारी satara, अर्जदार राजूभाई दिवाण, संस्थापक अध्यक्ष बहुजन क्रांती सेना maharashtra राज्य. विषय: बेकायदेशीर मटका, जुगार, लॉटरी, बेकायदेशीर दारू विक्री व वाहतूक यांच्यावर बंदी घालण्याबाबत. महोदय, मी राजूभाई दिवाण, karad तालुक्यातील बेकायदेशीर मटका, जुगार, लॉटरी, बेकायदेशीर दारू विक्री व वाहतूक अनेक वर्ष राजरोसपणे चालू आहे. तरीही प्रशासनाने गांभीर्याची भूमिका घेतलेली नसून कोणत्याही प्रकारची कारवाई यांच्यावर होत नाही. यासाठी अनेक पक्षांनी, सामाजिक संघटनांनी व सामाजिक कार्यकर्त्यांनी अनेक वेळा आवाज उठविला, अनेक प्रकारची आंदोलने केली, तरीही प्रशासनाने कसल्याही प्रकारची ठोस कारवाई या धंद्यांच्या मालकांवरती केलेली नाही. त्यामुळे मटका माफिया, दारू माफिया हे रोज शहर व ग्रामीण भागामध्ये आपले साम्राज्य वाढवण्यात यशस्वी झाले आहेत. सदर माफियांवर कोणत्याही प्रकारचा अंकुश प्रशासनाचा राहिलेला नाही. काही गुंडांना हाताशी धरून यांचे माफिया राज्य जोमात सुरू आहे. यामुळे ग्रामीण परिसरातील विद्यार्थी व तरुण व्यसनाधीन होत आहेत. तरी सदर दारू माफिया आरती स्वामी, उमेश चंदवानी, अनिल चंदवानी, अनिल बसंतानी तसेच मटका माफिया अल्ताफ पठाण व उमेर मुजावर, मुन्ना मोबाईल अशा अनेक माफियांनी karad शहर व तालुक्यात धुमाकूळ घातला असून यांचा चोख बंदोबस्त करण्यासाठी व या बेकायदेशीर धंद्याचा आळा घालण्यासाठी यांच्यावर जिल्हाबंदी व मोक्का अंतर्गत अशा कठोर कारवाया कराव्यात, तेव्हाच यांच्यावरती कायद्याचा वचक राहील व शहर आणि ग्रामीण भागातील वातावरण मटका माफिया मुक्त होईल. तरी आपण याची गांभीर्याने दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी ही विनंती. व सदर संबंधित सर्व बेकायदेशीर धंद्याबाबत आपणास सर्व व्हिडिओ, फोटो, गाडी नंबर व टपरी नंबर आपणास पुराव्यासोबत जोडत आहे. तरी याची शहानिशा करून संबंधितावर कठोर अशी कारवाई व्हावी म्हणून मी आज रोजी सायंकाळी 4:30 पासून डॉक्टर आंबेडकर यांच्या चरणी बसून संविधान आणि कायद्याचा सन्मान करण्यासाठी व हे माफिया राज्य मोडून काढण्यासाठी 25/1/2025 पर्यंत आत्मक्लेश आंदोलन करीत आहे.
तरी 25 तारखेपर्यंत न्याय न मिळाल्यास मी दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी विष प्राशन करून माझे प्राण संपवणार आहे, असं मी स्वतः व प्रशासनाला सूचित करतो. माहितीसाठी प्रत राज्य उत्पादन शुल्क satara व कोल्हापूर, माननीय पोलीस अधीक्षक satara, माननीय आमदार अतुलजी भोसले, तसेच राज्य उत्पादन शुल्क karad, माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक शहर व तालुका पोलीस स्टेशन karad. आता याप्रमाणे या महोदयांनी karad शहरातील बुधवार पेठ येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ अगदी थाटामाटात छोटेखानी कार्यक्रम असल्यासारखा मंडप उभा केला आणि आपल्या आंदोलनाला सुरुवात केली. वास्तविक पाहता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळील जागा अथवा स्मारक परिसर आंदोलन करण्याचे ठिकाण आहे का याची विचारणा करण्याकरिता भीमशक्ती सामाजिक संघटनेचे satara जिल्हाध्यक्ष आनंदराव लादे यांनी उपोषणस्थळी जाऊन उपोषणकर्ते राजूभाई दिवाण यांची भेट घेतली. यावेळी राजूभाई दिवाण यांनी आपल्या उपोषणा पाठीमागचे कारण समजावून सांगितले. पाहूयात त्याचा छोटासा व्हिडिओ.
काय माहिती आहे का विषय आपला कसा आहे, तुमच्या माहिती सांगतो. तुम्ही म्हणताय का ना आता हे आंदोलन चालू झाल्यापासून तुम्ही एवढी कारवाई केली, पण मी काय म्हणतोय माहिती आहे का, तुम्ही मुळावर गाव घालत नाही हो. कारण ग्रामीण भागामध्ये प्रत्येक गावामध्ये आज 4-4 5-5 दारूचे दुकान आहे आणि हे कोणाचे आहेत तर ह्या वाईनशॉपवाल्यांचे, म्हणजे karadमध्ये जे वाईनशॉप मलकापूर karadमध्ये जे वाईनशॉप आहे ते वाईनशॉपवाले माल तिथे पुरवतात. लक्षात आलं, त्यांच्या गाड्या आहेत, त्या त्या गाड्यांनी तो माल जातो, मग कोणाचा माल कोण नेतं, प्रत्येकाला एक विभाग वाटून दिला. आणि ग्रामीण भागामध्ये आज अशी परिस्थिती आहे की तरुण पिढी व्यसनाधीन झाली. आज तुम्ही जर कोळ्यासारख्या गावाची जर अवस्था बघितली तर तुम्ही सकाळी या, एक तासभर तुम्ही थांबाल त्या धंदा जिथं चालतो तिथं तुम्हाला तिथली परिस्थिती कळते. एवढी एवढी पोरं दारू पितो, कित्येक पोरं मेले. आणि सरकारी तिथं जे दारूचं दुकान होतं ते बंद करण्यात आले 10 वर्षापूर्वी, 10-12 वर्षापूर्वी ते दुकान बंद केलं. सरकारी दुकान होतं ते, सरकार मान्य, ते बंद केलं, आडवी बाटली झाली तिथं. आणि त्या गावामध्ये 5 खाजगी दारूची दुकान चालू आहे.
म्हणजे बऱ्यापैकी तुम्ही 18 धंदे व्यावसायिकांवरती कारवाई केलेली दिसते.
म्हणजे मी काय म्हणतो, तुम्ही फांद्याला लोंबकायचं आहे हो निर्माण, लक्षात आलं का? तुम्ही, मी तुमचा शब्द मोडत नाही. फांद्याला हे काय करते, फांद्याला लोंबकायचे. माझं काय म्हणणं आहे, मुळाला गाव घाला नाही ना कोणतरी वचक बसवा, कारण तरुण पिढी बरबाद व्हायला लागली.
आता या महोदयांनी पुढे काय केले हे पाहिल्यानंतर सर्व कराडकरांना नक्कीच आश्चर्याचा धक्का बसेल, कारण स्वतःचा जीव धोक्यात घालून स्वतःच्या जीवावर उदार होऊन चक्क विष प्राशन करणारी व्यक्ती आणि तेही कराडकरांच्या भल्यासाठी उपोषणास बसते आणि विष प्राशन करण्याच्या तारखेच्या अगोदर एक दिवस पोलीस प्रशासन उपोषणस्थळी भेट देऊन उपोषण सुरू झाल्यानंतर karad शहरातील सुरू असलेल्या अवैध व्यावसायिकांवर कारवाई केल्याचे पत्र उपोषणकर्ते राजूभाई दिवाण यांना देते.
आणि पोलीस प्रशासनामार्फत पाठवण्यात आलेल्या अधिकाऱ्यांच्या हस्ते नारळ पाणी घेऊन राजूभाई दिवाण हे आपले उपोषण स्थगित करतात. याचा नेमका अर्थ काय? उपोषणकर्त्याचा उपोषण सुरू होण्याअगोदर खरोखर karad शहरामध्ये अवैध व्यवसाय सुरू होते का? कारण अवैध व्यवसाय सुरू होते याच कारणाने पोलीस प्रशासनाने अवैध व्यावसायिकांवर कारवाई केल्याची माहिती आंदोलनकर्ते राजूभाई दिवाण यांना दिल्यानंतरच राजूभाई दिवाण यांनी आपले उपोषण स्थगित केले. म्हणजेच याचा अर्थ असा समजायचा का की एका प्रकारे पोलीस प्रशासनाने कबूल केले असावे की karad शहरात राजरोसपणे अवैध व्यवसाय सुरू असतात आणि आम्हास माहिती मिळाल्यानंतर किंवा एखाद्या व्यक्तीने उपोषण सुरू केल्यानंतर आम्ही अवैध व्यावसायिकांवर कारवाई करतो. या सर्व प्रकारानंतर प्रश्न असा निर्माण होतो की कराडचा उडता पंजाब तर होत चालला नाही ना? या सर्व प्रकारचा द्वेष आणि राग मनात धरून भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष आनंदराव लादे यांनी आपली प्रखर प्रतिक्रिया दिलेली पाहूयात माय मराठी टीव्हीवर.
गेले 23 तारखेपासून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासमोर बहुजन क्रांती दलाचे संस्थापक अध्यक्ष राजूभाई दिवाण हे स्वतः राष्ट्रीय अध्यक्ष संबोधले जातात आणि त्यांनी karad शहरातल्या अवैध व्यवसाय जे karad शहरामध्ये तालुक्यामध्ये चालू आहेत ते पूर्णपणे बंद व्हावेत या अनुषंगाने त्यांनी अमर उपोषणाचा इशारा दिला होता आणि 26 जानेवारीला त्यांनी विष प्राशन करून स्वतःचं आयुष्य संपवण्याचा पोलीस प्रशासनाला इशारा दिला होता. मुळात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जो स्मारक आहे त्याच्यासमोर आत्ताच्या इतिहासामध्ये कधीही असं आंदोलन किंवा ठिय्या आंदोलन कधीच झालं नाही. त्या अनुषंगाने त्यांनी 23 तारखेला त्या ठिकाणी बसल्यापासून मी त्यांच्या सहवासामध्ये आहे आणि त्यांच्या चर्चेमध्ये आहे. मी त्यांना एकच सांगत होतो की तुम्ही या ठिकाणी आंदोलन करताय बाबासाहेबांची प्रेरणा घेऊन, बाबासाहेबांचं संविधान घेऊन, तर ह्यामध्ये तुमच्या मनामध्ये किंवा तुमच्या काही आर्थिक गोष्टीमध्ये तर तुम्ही या ठिकाणी तर तडजोडी करणार असाल तर हे कदापि आम्ही खपवून घेणार नाही. पण आत्तापर्यंत बाबासाहेबांच्या फोटोचा, बाबासाहेबांच्या जयघोषणेचा कुठेतरी उपयोग करून एखाद्याला भीती दाखवून मग karad शहरामध्ये जे अवैध व्यवसाय चालू आहेत त्यामध्ये उत्पन्न शुल्क असेल, पोलीस प्रशासनाच्या अखत्यारीमधला विषय असेल किंवा अन्य महसूल विभागाच्या अखत्यारीमधला विषय असेल, कोण पण उठतंय आणि त्या तहसीलदार कार्यालयाजवळ आंदोलन करत बसतंय. मुळात पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन व उत्पादन शुल्क ह्यांची तीच जबाबदारी आहे की त्या त्या ठिकाणी काही चुकीच्या गोष्टी होतात त्या आणि त्या कारवाई करावी, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावे. परंतु या ठिकाणी karad शहरामध्ये जे काय मटक्याचा व्यवसाय असू द्या, ताडीचा व्यवसाय असू द्या किंवा अन्य काही व्यवसाय असू द्या, या संदर्भात कितीतरी अनेक संघटनेने आंदोलन केलेले आहेत, पण त्याचा कुठंही पूर्णपणे असा त्याचा ठोस निर्णय झालेला नाही. त्या अनुषंगानं राजूभाई दिवाण बाबासाहेबांना स्मरून बसून त्या ठिकाणी म्हटले की मी या ठिकाणी आर्थिक कुठेही तडजोड करणार नाही, मी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत मी karad शहरात नव्हे तर karad तालुक्यातला पूर्णपणे व्यवसाय बंद करण्यासाठी मी या ठिकाणी स्वतःच्या जीवाचा त्याग करून मी या ठिकाणी बसणार आहे. या संदर्भात सुद्धा पोलीस प्रशासनसुद्धा आमच्याशी हातमिळवणी करून शक्यतो उद्या 26 जानेवारी आहे, त्यामुळे आंदोलन संपुष्टात यावं अशा पद्धतीने ते मला विनंती करत होते. परंतु कराडातले आमच्या बुधवार पेठेतले बांधव की या ठिकाणी आंदोलनाची जागा नाही, हे या ठिकाणी कसं काय आंदोलन बसलं, या ठिकाणची आंदोलना करण्याची गरज आहे का, अशा अनुषंगाने आमचे बौद्ध बांधव तरुण वर्ग वारंवार तिथं प्रश्नावली विचारत होते. त्यामुळे तिथं वादविवाद होऊ नये म्हणून अगदी मी त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी दिवस दिवसभर बसत होतो. अगदी रात्रीसुद्धा त्याचा पाठपुरावा घेत होतो की या ठिकाणी एकमेकामध्ये वादविवाद होऊ नये. या अनुषंगाने मी त्याच्याशी चर्चा करून सकाळीसुद्धा मी राजूभाई दिवाणशी मी चर्चा केली की आपल्याला सगळ्या पत्रकारांना समोर बसवून बोलवून आपल्याला पूर्णपणे पोलीस, महसूल आणि तुमचे उत्पन्न शुल्कनी काय काय कारवाई केल्या ह्या संदर्भात त्यांनी प्रेस घेऊन त्यांनी सांगाव्यात आणि आपल्याला समाधानकारक वाटल्यानंतर आपण या ठिकाणी आंदोलनापासून प्रवृत्त व्हावं. हे सर्व ठरलं असताना शंकेचा वाव म्हणून नव्हे तर जे आंदोलन करते आहेत त्यांचं बॅकग्राऊंड काय आहे, त्यांनी आंदोलन करून खरोच समाजामध्ये प्रबोधन करण्याचं काम केलं का, किंवा समाजामध्ये खरोखर तरुणांसाठी किंवा अन्य कोणासाठी प्रामाणिकपणे काम केलं हे सुद्धा तपासावं. या ठिकाणी इथून पुढं त्या बाबासाहेबांच्या अवतीभोवती कुणी अशा पद्धतीनं अवैध व्यवसायावरती आणि स्वतःच्या स्वार्थासाठी कुणी त्या ठिकाणी बसू नये म्हणून मी स्वतः भीमशक्ती satara जिल्हा अध्यक्ष व त्या बुधवार पेठेतला नागरिक आणि एक बौद्ध बांधव म्हणून मी त्या ठिकाणचा जो मंडप होता तो मी पेटवून टाकलेला आहे. पोलीस प्रशासन डोळ्यावर पट्ट्या बांधून बसतं का? उत्पन्न शुल्क काय करतं? त्यांची जबाबदारी आहे ना, त्यांची कर्तव्य आहेत ना. वारंवार कितीतरी संघटना निवेदन देतात आणि तरीही 2-4 दिवस फक्त तेवढ्यापुरती कारवाई होती, परत जैसे ती परिस्थिती राहते. मला पोलीस प्रशासनाला आव्हान आहे, जी आपली जबाबदारी आहे ती आपण पारदर्शक करावी karad शहरामध्ये.
कारण गेल्या DYSP गुरवसाहेब असतील, मितेश गट्टे असतील, जे जे DYSP असतील त्या त्यावेळेला खरोखर जी karad शहरावर जी दहशत होती ती पूर्णपणे दहशत गमावलेली आहे. चौका चौकात ताडीची दुकानं, बाकीचे व्यवसाय, अन्य बरेचसेच काही व्यवसाय या karad शहरामध्ये सुरू झाले आहेत. त्यामुळे तरुण वर्ग पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे, नशाहीन झालेला आहे. मी सुद्धा एका संघटनेचा पदाधिकारी आहे, कार्यकर्ता आहे, परंतु खरोखर एकाला न्याय देण्यासाठी मी सुद्धा आक्रमक आंदोलन केलेले आहेत. पण माझा उद्देश, माझा हेतू की त्या गरिबाला न्याय मिळावा, त्याच्यावर अन्याय झालेला दूर व्हावा. राहिला प्रश्न अवैध व्यवसायाचा, अगदी तुम्हाला कुठली गोष्ट न मिळाली म्हणून तुम्ही चिडून जाऊन काही गोष्टी करत असाल आणि त्यांच्याकडून पाहिजे अशी गोष्टी तुम्हाला मिळाली नाही म्हणून तर तुम्ही काही गोष्टी करत असाल तर ते चुकीचं आहे. मी गेले 2 दिवस जे आंदोलन चाललं होतं त्याचा मी निषेध व्यक्त करतो आणि 26 जानेवारी आणि बाबासाहेबांचा वापर करून आपण पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन, उत्पादन शुल्कावरती प्रेशर आणून तर तुम्ही या ठिकाणी तर चुकीच्या काही गोष्टी करत असाल तर ते बरोबर नाही. इथून पुढं ज्या उद्देशानं आपण बाबासाहेबांची प्रतिमा किंवा बाबासाहेबांचं नाव घेऊन तर तुम्ही चुकीच्या गोष्टी करत असाल तर इथून पुढं माझ्यासारखे 100 कार्यकर्ते, पदाधिकारी आंदोलन उधळून शिवाय राहणार नाहीत.